नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे आठ मे दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आली सात हजार तीनशे एकोणसाठ क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे एक्कावन्न, कमाल दर आहे चार हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आली दोन हजार आठशे चौऱ्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे चार हजार पन्नास, कमाल दर आहे चार हजार दोनशे पंचवीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे सदतीस रुपये. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली नऊशे त्रेपन्न क्विंटल, किमान दर आहे तीन हजार सहाशे, कमाल दर आहे चार हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पन्नास रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली नऊशे क्विंटल, किमान दर आहे तीन हजार सातशे ऐंशी, कमाल दर आहे चार हजार दोनशे ऐंशी, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीस रुपये.